बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शारदीय नवरात्र उत्सवाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची श्री तारा म्हणजेच भगवती तारा रूपातील पूजा बांधण्यात आली. ही नयन मनोहर पूजा पाहण्यासाठी भाविकांनी तुफान गर्दी केली. तर सोशल मीडियावरून आजची पूजा चांगलीच प्रसिद्ध झाली. दरम्यान नवरात्रच्या गेल्या दोन दिवसात तीन लाखाहून अधिक भाविकांनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. यंदाच्या शारदीय नवरात्र उत्सवात देवीची दशमहाविद्या रूपातील पूजा बांधण्याचं नियोजन श्री पूजकांनी केलंय. या पूजांना धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. आज श्री अंबाबाईची श्री तारा म्हणजेच ताराणी माता रूपातील मनोहरी पूजा बांधण्यात आली होती. श्री तारा मातेचा डावा पाय शवावर असून ती भयानक हास्य करत आहे. तिच्या हातात चार खडग, नीलकमल, कात्री, खप्पर असून तिच्या जटा पिंगट रंगाच्या आहेत. ही देवी मेरू पर्वताच्या पश्चिमेला चोलना नदीकाठी प्रकट झाली असून वशिष्ठ ऋषींनी ताराणी माता देवीची विशेष उपासना केल्याचा संदर्भ धार्मिक ग्रंथात आढळतो. मुनीश्वर बंधूंनी आजची पूजा बांधली. दरम्यान श्री अंबाबाई मंदिरातील शनी मंदिरात आज गरुडारूढ रूपातील पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा चंद्रकांत झुरळे यांनी बांधली. तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी मंदिरात देवीची कमलजा रूपातील आकर्षक फुलांनी सजवलेली पूजा बांधण्यात आली होती. शाहूपुरी व्यापारपेठेतील तुळजाभवानी मंदिरात आज देवीची श्री शैलपुत्री रूपात पूजा बांधण्यात आली. ही पूजा दीपक गुरव, प्रमिला गुरव, दर्शन सावंत आणि ब्रह्मेश बागलकोटे यांनी साकारली. या मंदिरातही दररोज भजन, कीर्तन यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत असून मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी होतीये. शिवाजी पेठेतील श्री मरगाई देवीची आज नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी श्रीकृष्ण लीलारूपात पूजा बांधण्यात आली होती. तसंच गाभाऱ्यात आकर्षक सजावट करण्यात आली होती. दरम्यान गेल्या दोन दिवसात तीन लाखाहून अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. मंगळवारी रात्री श्री अंबाबाई देवीचा कलश रूपातील पालखी सोहळा झाला. पालखी मार्गावर ठिकठिकाणी भाविकांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. तसंच देवीची खणा नारळानं ओटी भरण्यात आली. पोलीस बँड आणि अंबा मातेच्या जयघोषात मंगळवारी रात्री झालेल्या पालखी सोहळ्याला प्रचंड गर्दी झाली होती. अगदी पालखी सोहळा पूर्ण झाल्यानंतरही मंदिर परिसरात हजारो भाविक उपस्थित होते. त्यातून काही काळ प्रचंड रेटारेटी झाली. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्वतः गर्दीत जाऊन परिस्थिती नियंत्रणाखाली आणण्याचे प्रयत्न केले. मात्र पालखी सोहळ्यानंतर सुमारे अर्धा तास मंदिर परिसरातील गर्दी आणि झुंबड चिंताजनक बनली होती. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपा शेजारी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आज भजन, कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. कळंबातर्फे ठाणे इथल्या ग्रामदैवत श्री अंबाबाई देवीची ब्रह्मिणी रूपातील अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. या मंदिरात नऊ दिवस भाविकांचं मुक्कामी नवरात्र असतं. भाविकांकडून केवळ फलाहार आणि दूध यांचं सेवन केलं जातं. या सर्व भाविकांना शशिकांत तिवले आणि त्यांचे सहकारी सर्व सुविधा पुरवतात.